डोळे बंद, बॅक स्ट्रेट, आपलं पूर्ण लक्ष स्वतःमध्ये. डोक्यात बाकी काही विचार असतील तर ते हळूहळू शांत होणार आहेत. अगदी रिलॅक्स होऊन तुम्ही या मेडिटेशनला 100% देताय. तुमच्या खांद्यांना रिलॅक्स करा. तुमचं डोकं रिलॅक्स होत आहे. तुमची बॉडी पूर्णपणे स्थिर होतीये. तुमचे श्वास हळूवारपणे चालत आहेत. Just relax. डोळ्यांना शांत वाटतंय. हात स्थिर आहेत. आपली बॅक रिलॅक्स करायची. अतिशय हळूवारपणे आणि दीर्घ श्वास घ्यायचा आहे. प्रत्येक श्वास घेताना पॉझिटिव्हिटी, हेल्थ, कॉन्फिडन्स आणि प्रत्येक श्वास सोडताना शरीरातील heat, tension, pain, anxiety, negativity हे प्रत्येक श्वास सोडताना बाहेर सोडायचं आहे. इमॅजिन करायचं आहे आपण प्रत्येक श्वासासोबत हेल्थ, कॉन्फिडन्स, पॉझिटिव्हिटी, रिलॅक्सेशन हे घेतोय आणि श्वासासोबत शरीरातील एन्झायटी, निगेटिव्हिटी, अस्थिरपणा बाहेर टाकतोय. म्हणून प्रत्येक श्वास घेताना तुम्हाला जास्त स्थिर आणि रिलॅक्स वाटतंय.
मी ज्या स्पीडमध्ये श्वास सांगेन त्या स्पीडमध्ये श्वास घ्यायचा आहे आणि सोडायचा आहे. In, out, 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 in, out and relax. तुम्ही स्थिर होताय. Start again. In, out, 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 and relax.
आपल्यासमोर कायम स्पीडमध्ये असणारं लाईफ, सततचे विचार, या मटेरियलिस्टिक वर्ल्डपासून थोडंसं आपण दूर जाऊन मेडिटेशनच्या जगात एंटर करतोय. आपल्या रुटीनच्या गोष्टी या होत राहतात, पण त्याबद्दल सतत विचार आपल्या डोक्यात असतात आणि आता ते विचार तुम्ही बाजूला ठेवून मेडिटेशनची सुंदर जर्नी स्टार्ट करताय. फार एफर्ट्स नाही घ्यायचे, फक्त एक गोष्ट करायची, तुमचं लक्ष फक्त तुमच्यावर आणि तुम्ही आत्ता घेत असणाऱ्या अनुभवांवर. बाहेरच्या जगापासून थोडंसं आपण स्वतःला वेगळं करत ह्या एका छान प्रवासामध्ये सुरुवात करतोय. इमॅजिन करा, तुम्ही आता वॉक करताय. तुमचं लक्ष आपल्या पायांवर आहे, तळपायांवर. तळपायांना लागणारी जमीन यावर लक्ष. तुम्हाला खडबडीत वृक्ष असा रस्ता लागलाय. हा रस्ता खूप कोरडा आहे आणि त्याचा कोरडेपणा हा तुम्हाला पायांना जाणवतोय. उन्हामुळे ही जमीन तापली आहे.
तुम्ही वॉक करताय आणि आता पुढे तुम्हाला ओलसर माती दिसते, एक छोटीशी पायवाट आहे. या तापलेल्या कडक रस्त्यावरून आता तुम्ही त्या मातीच्या रस्त्यावर तुम्ही पाय ठेवताय. अतिशय मऊ आणि थंडगार अशी माती या वाटेवर आहे. तुम्हाला पायांना जाणवतीये आधीचा कडकपणा आणि हा सुंदर रस्ता हे दोन्ही तुम्हाला लक्षात येत आहे. तुम्ही कम्पेअर करताय आणि त्या मातीमध्ये तुम्ही पाय रोवून चालताय. तुमच्या पायांचे ठसे त्या मातीवर दिसतायत. असं म्हणतात आपलं शरीर पंचमहाभूतांचं बनलंय आणि जमीन हा त्याचा एक घटक आहे. आपल्या शरीरामध्ये याचे अंश आहे. त्यामुळे जमिनीसोबत आपलं एक नातं असतं आणि आपल्या रोजच्या रुटीनमध्ये आपण या कनेक्शनवर लक्ष देत नाही आणि म्हणून हे काम आपण मेडिटेशन थ्रू करतोय. रस्त्याच्या दोन्हीही बाजूंना सुंदर झाड आहेत आणि मध्ये ही छोटी पायवाट आहे जिथून तुम्ही जाताय. प्रत्येक पाय टाकताना ग्रॅव्हिटी फील होते, ती ऑब्झर्व करा. जमिनीचा स्पर्श, त्याचं अस्तित्व, हे सगळं बारकाईने बघायचं आहे. प्रत्येक पावलासोबत आपलं मन अजून शांत आणि स्थिर होत आहे. भौतिक जगापासून आपण खूप वेगळ्या ठिकाणी आहोत. फक्त गोष्ट ऑब्झर्व करायची जी काही होत आहे आत्ता. हा प्रवास तुम्हाला खूप छान वाटतोय आणि आता तुमच्या चेहऱ्यावर एक छान स्माईल आहे. तुम्ही स्माईल करताय.
तुम्ही हातात माती घेताय आणि त्याचा स्पर्श तुम्हाला जाणवतोय. तुम्ही आता रिटर्न येताय, एक वेगळीच एनर्जी आणि पॉझिटिव्हिटी घेऊन पुन्हा त्याच वाटेवरून. पण आता कडक रस्त्यावर पुन्हा नाही जायचं आहे. आता फक्त सगळीकडे मऊ अशी माती पसरली आहे आणि रस्त्याच्या दोन्ही बाजूंना झाड. जिथे आपण मेडिटेशन करतोय आत्ता त्या जागी तुम्ही पुन्हा आलेत. तुम्ही पुन्हा आपल्या रूममध्ये आहात आणि आधीपेक्षा आत्ता तुम्हाला जमीन जास्त फील होतीये. जेव्हा तुम्ही मेडिटेशन करायला बसलात तेव्हा आपण ज्या ग्राउंडवर बसले त्यावर तुमचं फारसं लक्ष नव्हतं, पण आता या जमिनीसोबत असणारा तुमचं रिलेशन तुम्ही फील करताय. जमिनीला जिथे आपण आपला आता बसल्यावर स्पर्श होतोय, पूर्ण लक्ष ग्रॅव्हिटीकडे, ग्राउंडकडे, जमिनीकडे. आपले सगळे विचार, प्रॉब्लेम्स हे सरेंडर करायचे. ज्याप्रमाणे आपण जमिनीवर उभं राहतो, आपण तरंगत नाही, जमीन आपल्याला ग्रॅव्हिटीने खाली खेचते. अगदी त्याचप्रमाणे तुमच्या विचारांना, टेन्शन्सला, बिझी शेड्यूलला सगळ्याला सोडून द्यायचं. ग्रॅव्हिटी तिचं काम बरोबर करेल. तुम्ही फक्त स्वतःला रिलॅक्स आणि स्थिर करायचं आहे. तुम्ही डोक्याने खूप विचार करा नका करू, डोकं शांत ठेवा, अशांत ठेवा, तरी आजूबाजूला गोष्टी या घडत राहतात. जग हे चालू असतं. म्हणून आपलं काम एवढं आहे की स्वतःला त्रास नाही द्यायचा जास्त. मनावर, शरीरावर, निसर्गावर विश्वास ठेवायचा आणि स्वतःला जास्तीत जास्त स्थिर ठेवायचं. पुन्हा ब्रिदिंगवर लक्ष. एक दीर्घ श्वास घ्यायचा आहे आणि तो श्वास सोडायचा आहे.
चेहऱ्यावर एक छान स्माईल, ती स्माईल पूर्ण फील करायची. दोन्ही तळहात एकमेकांवर ठेवून ते डोळ्यांवर ठेवायचे आणि डोळे अलगदपणे उघडायचे. Thank you.